नमस्कार, मी मीरा मानकर, मंजुरीबाई प्राथमिक विद्यालयामध्ये इयत्ता चौथीच्या वर्गाला इंग्रजी हा विषय शिकवते. हा विषय शिकवताना मुलांना ओवेल्स अँड कॉन्सनंट या खेळाद्वारे आपण बघणार आहोत. खाली आधी मी एक सर्कल मारून घेतले. मुलं आतमध्ये ओवेल्ससाठी उभे आहेत. जेव्हा मी ओवेल्स म्हणणार तेव्हा ते आतमध्ये उडी घेणार आणि कन्सनंट जेव्हा म्हणेल तेव्हा ते बाहेर येतील. जे विद्यार्थी प्रॉपर ॲक्टिव्हिटी करणार नाहीत ते त्यामधून आउट होतील. A C A M D U I C K I O. असे मुलांना अशा खेळाद्वारे मुलांना ओवेल्स अँड कॉन्सनंट शिकवलं जातं. नमस्कार. नमस्कार, मी मीरा मानकर, मंजुरीबाई विद्यालयामध्ये इयत्ता चौथी या वर्गाला इंग्रजी हा विषय शिकवते. तर इंग्रजी हा विषय शिकवताना मुलांना ओवेल्स अँड कन्सनंट्स खेळांच्या माध्यमातून कसे शिकवले जाते हे या खेळातून आपण बघूयात. आधी आम्ही सर्कल करून घेतले.